सोलापूरच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर आली आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाला धक्का देणारी ही बातमी असून सोलापूरचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना पाठवलाय हो त्यांनी त्यांचे मित्र माजी महापौर महेश कोठे यांनाही हा राजीनामा दिला असून कोठे यांनी हा माझा राजीनामा पक्षापर्यंत पोहोच करावा असे त्यांनी म्हटले आहे राष्ट्रवादी दोन गट पडल्यानंतर पहिल्यांदा शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षपदी सुधीर खरटमल यांची निवड करण्यात आली यामागे महेश कोठे यांचा मोठा वाटा होता मधल्या काळात या दोन्ही नेत्यांनी एकत्रित काम केले नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महेश कोठे आणि सुधीर खरटमल यांनी काँग्रेसच्या विजयात वाटा उचलला परंतु नंतर माशी कुठे शिंकली माहीत नाही सुधीर खरटमल आणि महेश कोठे यांच्यामध्ये गडबाजी पाहायला मिळाली दरम्यानच्या काळात महेश कोठे हे उत्तरमधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आपली आपले तयारी करत होते पण खरटमल यांच्याकडून सहकार्य मिळत नसल्याने कोठे यांच्या कार्यकर्त्यांनी नाराज होऊन महेश कोठे यांना राष्ट्रवादी सोडून शहर मध्यमधून शिवसेनेकडून निवडणूक लढवण्याची ऑफर देण्यात आली यावरून कोठे खरटमल यांच्यामध्ये नाराजी असल्याचे समोर आले होते खरटमल यांनी अद्यापही शहर कार्यकारिणी जाहीर केली नसल्याने कोठे समर्थकांनी नाराज नाराजी व्यक्त केली पण कार्यकारणी करण्यामध्ये कोठे गट आडकाठी घालत होता समोर आली आहे अशी ही माहिती समोर आली आहे